नमस्कार, मी रूपा जगताप, RP फूडमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आणि सिंपल मी आपली रोजची चपाती बनवतात तेच फक्त दाखवते. आज आपण घडी चपाती दाखवते मी तुम्हाला. त्याला आपण असं मध्ये तेल लावून घ्यायचं. छोटी चपाती लाट, त्याच्यात थोडंसं सुकं सुकं पीठ टाकायचं. परत या वरच्या घडीला पण थोडंसं तेल लावायचं आणि त्याची अशी घडी घालून घ्यायची आणि छान अशी लाटून घ्यायची चपाती, अशी लाटून घ्यायची आणि चपातीवरती गॅस मिडियम करायचा. आता ही एका साईडने मारून छान तेल लावून घ्यायचं. आपण पलटी मारून घ्यायची आता. अशी आपली घडीची चपाती तयार होते. असं लांब लाटून घ्यायचं. तेल लावायचं छान मध्ये व्यवस्थित आणि फक्त असे मध्ये चिमटायची मध्ये अशी आणि ही ह्याच्यावरती झाकायची, म्हणजे ऑलरेडी हे गोल होतं आणि तुमची चपाती गोल येते. अशी चपाती मी लाट भाजून झाले बघा. आता ती अशी आपण उलटवायची आणि तेल लावायचं वरून. मग कशी छान चपाती टम्म फुगते. हे बघा, आता आपण बनवलेली छोट्या घडीची गोल घडी चपाती बघा, पूर्ण अशी मध्ये चिमटून केलेली ना ती अशी चपाती होते बघा. आणि आपण 3 घडी चपाती केलेली ती पण बघा छान अशी घड्या सुंदर येतात अशा बघा, छान घड्या येतात त्याच्या. या 3 घड्या येतात बघा त्याच्या. खूप मऊ आणि चपाती 2 दिवस खूप सुंदर राहते. हे बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर.